छप्पनशे सत्तावनशे सत्तावंश सहा हजार रुपये शंभर दोनशे सहा तीनशे चारशे पाचशे सहाशे सात हजार रुपये सात हजार शंभर रुपये सात हजार दोनशे रुपये सात हजार तीनशे रुपये सात हजार चारशे सात हजार पाचशे रुपये सात हजार पाचशे रुपये तीन हजार रुपये एकतीसशे बत्तीसशे चौतीस पस्तीसशे चौतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार एक्कावन एकशे अडीशेचाळीसशेशे पंचेचाळीसशेचाळीसशे एकोणीसशे अठ्ठेचाळीसशे पाच हजार रुपये अमोल पंचवीसशे रुपये सत्तावीसशे एकोणतीसशे हजार रुपये एकतीसशे हजार एकतीसशेवन बत्तीसशेवन एकतीसशेवन चौतीसशे पस्तीसशे रुपये दोन हजार रुपये एकवीसशे एकावन्न बावीसशे बावीसशे एकावन्न एक हजार तेवीसशे तेवीसशेशे एकावन्नशे एक हजार चोवीसशे चोवीसशे एकावन्नशे एकवीसशे पंचवीसशे पन्नासशे रुपये सव्वीसशे एक्कावन्न रुपये सव्वीसशे एक्कावन्न रुपये

एक हजार रुपए अठराशेवन एक बारहशे बारहशे तेराशे रुपए रुपए तेराशे रुपए

पंधराशे सोळाशे सतराशे दोन हजार बाराशेशे सोळाशे सोळाशे सहाशे सातशे आठशे रुपये नऊशे रुपये अकराशे अकराशे बाराशे रुपये बाराशे रुपयास सहाशे सातशे आठशे रुपये नऊशे रुपये एक हजार रुपये एक हजार रुप। एक हजार दहाशे चाळीस एक हजार पन्नास सात सत्तरशे अकराशे रुपये अकराशे रुपये एस के

पंधराशे रुपये सोळाशे एकावन्न सतराशे अठराशे एकोणीसशे बावीसशे तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये अकराशे रुपये बाराशेवन तेराशेशे चौदाशे पंधराशेहर सोळाशे सोळाशे दहावीसशे चाळीस सोळाशे पन्नास सतराशे सतराशे सहाशे सातशे रुपये आठशे नऊशे हजार रुपये एक हजार एकावन्न अकराशे अकरा एकावन्न रुपये चारशे पाचशे सहाशे रुपये एकावन्न रुपये सातशे रुपये सातशे रुपये एक हजार रुपये नऊ अकराशे नऊ चारशे पाचशे एक्कावन्न एकावन्न रुपये सहाशे एकावन्न एकशे एकाहत्तर एक्क्याऐंशी सातशे सातशे दहा एकशे चाळीस सातशे पन्नास आठशे रुपये आठशे रुपये एस के सत्तावीसशे एकोणतीसशे तीन हजारशे बत्तीसशे तेतीसशे चौतीसशे सत्तीसशे छत्तीसशे चौतीसशे एकोणचाळीसशे चार हजार रुपये चार हजार रुपये दोन हजार एकवीसशे बावीसशे बावीसशे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे चौवीसशे रुपये एकावन्न सत्तावीसशे रुपये सत्तावीसशे एकशे अठ्ठावीसशे रुपये अठ्ठावीसशे रुपये डबल पंधराशे सोळाशे सतराशे अठराशे एकोणीशे हजार रुपये एकावन्न एकवीसशे एकावन बावीसशे एकावन्न एकावन्नशेशे रुपये तेवीसशे रुपये तेवीसशे रुपये डबल बोला अकराशे बाराशे एकावन्न तेराशे एकावन्न एक्कावन्न एकसठ एकाशे पंधरा दहाशे चाळीस पन्नास पंचाहत्तर सोळाशे रुपये सोळा पन्नास सतराशे रुपये सतराशे रुपये सतराशे रुपये नुकोन। नुकोन। एक हजार रुपये एकावन्न रुपये अकराशे रुपये एकावन्न एकशे एकाहत्तर बाराशे पन्नास तेराशे रुपये तेराशे रुपये डबल पाचशे रुपये एकावन्न रुपये सहाशे नवन्न एकशे एकाहत्तर सातशे रुपये सातशे पन्नास आठशे रुपये आठशे रुपये डबल एकाशे बावनशे एकोणीशे चौपन्नशे एकाशे छप्पनशेशे अठ्ठावनशे सहा सात हजार रुपये सात रुपये अमोल बोला तीन हजार रुपये एकतीसशे बत्तीसशे छत्तीसशे तेतीसशे ते चौतीसशे एकतीसशे पस्तीसशे एकोणवेश छत्तीसशे चौतीसशे अडोतीसशे चार हजार रुपये 2000 rubaet, 3000 rubaet, 4000 rubaet, 5000 rubaet, 6000 rubaet, 7000 rubaet, 8000 rubaet, 9000 rubaet, 10000 rubaet, 11000 rubaet, 12000 rubaet, 13000 rubaet, 14000 rubaet,